नमस्कार मित्र हो, आज 1 मे जागतिक कामगार दिन. मी डॉक्टर चारूमित्रा रानडे माखीजानी सर्वांना कामगार दिनाच्या शुभेच्छा देते, तसेच मीडिया भारत चॅनलचे आभार मानते. आणि आजचा माझा प्रयत्न आहे की हा दिन आपण हिंदी आणि मराठी गाण्यांच्या माध्यमातून साजरा करूया. 1 मे हा जागतिक कामगार दिन आहे. 17व्या शतकाच्या मध्यापासून औद्योगिक क्रांतीने युरोपमध्ये नव्या पर्वाला सुरुवात केली, पण त्याचबरोबर अनेक समस्या पण निर्माण झाल्या. कामगारांचे शोषण, पिळवणूक, 15-15 तास सतत काम करणं, त्यांना योग्य मोबदला मिळेना. मजरूह साहब म्हणतात आरती सिनेमामध्ये, गरीब है वो इसलिए कि तुम अमीर हो गए, कि एक बादशाह हुआ तो 100 फ़कीर हो गए. खता ये है समाज की, खता ये है समाज की, भला बुरा नसीब क्या, लहू का रंग एक है, अमीर क्या गरीब क्या, बने हो एक खाक से तो दूर क्या गरीब क्या.
गरीब है वो इसलिए कि तुम अमीर हो गए, कि एक बादशाह हुआ तो 100 फकीर हो गए. खता ये है समाज की, खता ये है समाज की, भला बुरा नसीब क्या, लहू का रंग एक है, अमीर क्या गरीब क्या, बने हो एक खाक से.
कामगारांच्या हक्कासाठी मग मोर्चे, मागण्या, संप वगैरे सुरू झाले आणि पहिली मोठी चळवळ सुरू झाली ऑस्ट्रेलियामध्ये. शोषणाचा विरोध करण्यात आला. आपले चित्रपट देखील समाजाचा आरसा आहेत. पैगाम चित्रपटामध्ये कवी प्रदीप अतिशय समर्पकपणे लिहितात, दौलत ने पसीने को आज लात है मारी, दौलत ने पसीने को आज लात है मारी, हरगिज़ न रुकेगी अब हड़ताल हमारी.
दौलत ने पसीने को आज लात है मारी, हरगिज न रुकेगी अब हड़ताल हमारी. दौलत ने पसीने को आज लात हमारी, हरगिज न रुकेगी अब हड़ताल हमारी। आए हमारे सामने जिसमें भी हो ताकत, जुल्मों के हैं खिलाफ ये मेहनत की बगावत. जग में कभी मजदूर ने, जग में कभी मजदूर ने बाजी नहीं हारी, हरगिज न रुकेगी अब हड़ताल हमारी. दौलत ने पसीने को आज लात है मारी, हरगिज न रुकेगी अब हड़ताल हमारी.
पण खरंच मित्र हो, प्रत्येक माणसाला माणसासारखी वागणूक देणं, समानतेचा भाव ठेवणं, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करणं हे खरोखरच इतकं कठीण काम असतं का हो मित्र हो? मिर्झा गालिब जसं म्हणतात, बस की दुश्वार है हर काम का आसान होना, बस की दुश्वार है हर काम का आसान होना. प्रत्येक कामाचं सोपं होणं हे देखील फार कठीण काम असतं. आदमी को भी मयस्सर नहीं इंसान होना. आदमी को, माणसाला माणूस बनणं, इन्सान बनणं हे सुद्धा अवेलेबल नाही आहे, आपल्याला उपलब्ध नाही आहे. हे सोपं आहे पण प्रत्यक्षात आणणं फारच कठीण आहे. तर कामगारांची जेव्हा चळवळ सुरू झाली त्यानंतर त्यांच्या मागण्या जेव्हा मान्य केल्या गेल्या, त्यांना योग्य पगार, 8 तासांचं काम, पगारी सुट्टी असे हक्क त्यांना मिळायला लागले आणि त्यामुळे मे डे म्हणजे 1 मे हा दिवस साजरा केला जातो त्यांच्या यशाची पावती म्हणून. आपल्या देशात 1 मे 1980 रोजी ही चळवळ यशस्वी झाली होती. म्हणजेच मदर इंडियाच्या गाण्याप्रमाणे असं म्हणावं लागेल,
दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे,
रंग जीवन में नया लायो रे.
होए होए दुख भरे दिन बीते रे भैया, बीते रे भैया.
पण कुठलीही चळवळ यशस्वी करण्यासाठी आपले वैयक्तिक मतभेद, आपले वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवणे, धर्म, जातीय भेदभाव ह्यांच्याकडे दुर्लक्ष करून एक मताने आणि एकत्र येऊन निस्वार्थपणे जेव्हा मानवी कल्याणासाठी माणसं संघर्ष करतात तेव्हाच इतिहास घडू शकतो. आणि हे इतिहास घडवण्यासाठी प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक दशकामध्ये आपण सर्वांनी एकजूट होणं, एकत्र होणं याची गरज असते. साहिर लुधियानवी यांनी नया दौर चित्रपटासाठी जे गाणं लिहिलं आहे ते श्रमिकांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि जे आपल्या स्वप्नपूर्तीसाठी आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी फारच आशादायी असं संदेश देत आहेत.
हम मेहनत वालों ने जब भी मिलकर कदम बढ़ाया, सागर ने रास्ता छोड़ा, पर्वत ने शीश झुकाया. फौलादी है सीने अपने, फौलादी है बाहें, फौलादी है सीने अपने, फौलादी है बाहें. हम चाहें तो पैदा कर दे चट्टानों में राहें, हम चाहें तो पैदा कर दे चट्टानों में राहें. साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, साथी हाथ बढ़ाना.
मित्र हो, 1 मे हा जसं कामगार दिवस आहे जागतिक स्तरावर, तसंच 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मितीसुद्धा झाली. त्यामुळे महाराष्ट्र राज्य स्थापना दिन देखील आहे. पण एक आहे जागतिक स्तरावरची घटना आणि एक अतिशय स्थानिक. तर ह्या दोन्ही घटना एकाच दिवशी घडणं हे केवळ योगायोग आहे का? तर नाहीच. विचारवंत अजित अभ्यंकरजी म्हणतात की ह्या दोन्ही घटनांमध्ये समान दुवा नक्कीच आहे आणि म्हणूनच ते दोन्ही एकाच दिवशी साजरे केले जातात. आणि तो समान दुवा म्हणजे श्रमिकांच्या, शोषितांच्या, कामगारांच्या, कष्टकरी शेतकऱ्यांच्या समस्या. आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना होताना ह्या मुद्द्यालाच केंद्रस्थानी मानलं गेलं आणि त्यामुळेच 1 मे रोजी आपण महाराष्ट्र राज्य दिवससुद्धा साजरा करतो. तर एक मराठी स्फूर्ती गीत आपण नक्कीच ऐकायला हवं आणि ते हे गाणं खूपच प्रसिद्ध आहे, आपल्या सर्वांना परिचित आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा.